आपण डुंबरवाडीचा टोलनाका बंद केला होता, रस्त्याची दुरुस्तीचं काम चालू आहे म्हणून, परंतु आता तो डुंबरवाडीचा टोलनाका पुन्हा सुरू झालेला आहे.
डुंबरवाडीचा टोल नाका हा तसा सेंटरचा विषय आहे, पण ज्या वेळेला मढ पारगाव आणि आळेफाटा हा रस्ता जेव्हा त्यांनी एका वेळेला ओपन केला, तो एक तर शॉर्ट रस्ता आहे, तो काय चौपदरी नाही. चौपदरी असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात अपघात, त्या अपघाताच्या रात्री 1 आणि 2 वाजता अंत्यविधीला मी स्वतः गेलेलो आहे आणि लोकांची आर्त हाक मी ऐकलेली आहे की बाबा रस्त्याचं काम चालू आहे, कोणाचं लक्ष नाही आहे. तो महामार्ग आहे, वास्तविक मी राज्याचा आमदार आहे. महामार्ग हे ज्युरिडिशन जे आहे ते सेंटरचं आहे, केंद्राचं आहे, पण शेवटी जनता आपली आहे. या दृष्टिकोनातून मी तातडीने टोल प्लाझाला बोलवलं की तुम्ही जो आता इतक्या वर्ष टोल घेताय तेव्हा रस्ता चांगला होता, आता रस्ता तुम्ही ओपन केला आहे, त्या इतक्या मोठ्या प्रमाणात ओपन केला आहे की तुम्ही एका वेळेला 15-15, 14-14 किलोमीटर एका वेळेला ओपन केले आणि ते पण सिमेंट कॉन्क्रीटचा मोठा थर, त्याला खाली स्लोप एवढा चढायला उतरायला जागा नाही, अनबॅलन्स होतं. मग अशा वेळेला लोकांचे अपघात, काही मृत्यू पावले तर काही जखमीच्या रक्ताच्या थरामध्ये आजही त्या गोष्टीचा बाबतीमध्ये इतके जखमी होऊन ते खरं तर त्रासदायक झालेले त्यांचं आयुष्य जगणं. मग अशा वेळेला टोल कसा घेऊ शकता? कमीत कमी काम पूर्ण करा आणि मग टोल घ्या. आणि त्याच अनुषंगाने मी त्यांना पत्र दिलं होतं की आपण काम पूर्ण करा आळेफाटापासून तर किमान बनकर फाट्यापर्यंत, आणि मग ते दुहेरी वाहतूक चालू होईल त्यावेळेला तुम्ही टोल घेऊ शकता. आणि टोल हा माझा विषय नाही, टोल हा केंद्राचा विषय आहे. तो चालू असताना मी बंद केला तर मला विचारणा झाली. मी म्हटलं जोपर्यंत सर्वसामान्य आमचा माणूस इथं अडचणीत आहे तोपर्यंत तुम्हाला हा टोल वसूल करता येणार नाही. तर तो टोल माझ्या त्या एका शेतकऱ्यांच्या हितासाठी 3 महिने तोट्यामध्ये गेला. त्यांनी आता 3 महिन्याचा तो टोल जर तोट्यात गेला, त्याची आता 3 महिन्यापुरतीच आता ऑर्डर काढलेली आहे पुन्हा, त्यामुळे तो आता चालू केला त्या लोकांनी आणि त्यामुळे मी जनतेच्या हितासाठी तो टोल बंद केला. बाकी काम जे आहे ते प्रशासकीय आहे, तो विषय सगळा सेंटरचा आहे, ते त्यांनी त्यांचं आता काम चालू केलेलं आहे.
आता टोल नाका हा पुन्हा सुरू झाला आहे, आपल्याला याबाबत विश्वासात घेण्यात आलं होतं का?
होय, टोल नाका जेव्हा चालू केला माझं पत्र होतं, आळेफाटापासून तर आता ओतूरपर्यंत बऱ्यापैकी काम त्यांचं आटपलेलं आहे. त्यामुळे तो जो ज्युरिडिशन जो अपघाताचा जो मोठा बेल्ट होता त्या बाबतीमधला जो विषय आहे तो बऱ्यापैकी आता 90% आटपलेला आहे. ते मला भेटायला आले होते आणि त्यांनी ती सगळी पाहणी केल्यानंतर मग मी त्याच्यानंतर त्यांनी तो जो टोल नाक्याची ऑर्डर काढली ती ऑर्डर ऑलरेडी दिल्लीहून आलेली आहे, त्यामुळे तो टोल नाका चालू झालेला आहे.
तर तुमची भूमिका काय पुढील, टोल नाका चालू ठेवायचा कसं?
हे टोल नाका माझा विषयच असू शकत नाही.
टोल नाका हा सेंटरचा विषय आहे, ते चालू ठेवायचा बंद ठेवायचा आहे हे विभागाचे खासदार ठरवतील, नितीन गडकरी ठरवतील, केंद्र सरकार ठरवेल. माझा विषय राज्यापुरता आहे. जर इथे समजा टोल नाका चालू ठेवला तर आमच्या लोकांना लोकल लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. ते त्या ठिकाणी खरं तर पीडित आहे, ते त्या ठिकाणी बाधित आहेत. त्या लोकांना नोकऱ्यांना समजा शेतीबरोबर संलग्न नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. म्हणून 8-8 तासाच्या ज्या ड्युटी आहेत त्या ड्युटीमध्ये आमच्या तिथली जी परिस्थिती, मग डुंबरवाडी असेल, कामुर्ली असेल किंवा त्या पंचक्रोशीतील जे काही लोक आहेत त्या लोकांना नोकरी मिळण्यासाठी फक्त आम्ही आग्रही आहे. एजन्सी आणि मी बाहेरचे येतात, पण काम आम्हाला मिळालं पाहिजे, पगार आम्हाला वेळोवेळी मिळाले पाहिजेत, त्यांना PF मिळालं पाहिजेत, त्यांना फंड मिळाले पाहिजेत. अशी भूमिका घेऊन आपण लोकल लेवलच्या सर्वसामान्य माणसांना त्यांचा हित कशामध्ये आपण ठेवू शकतो, आपण एवढंच फक्त पाहतो. टोल चालू करायचं का बंद करायचं? मी सुरुवातीला चाळकवाडी का बंद ठेवला होता, त्यावेळेस सुद्धा ते 2 ब्रिजचे काम राहिले होते. पिंपळवंडी, भटकळवाडी, चाळकवाडी असे 3 जे अनेक विषय म्हणजे बायपास, आळेफाटा काम चालू नाही आणि टोल चालू करायला आले ते. मी त्यांना जवळजवळ 1 वर्षभर टोल चालू करून दिला नाही, पण जेव्हा त्यांनी कामं पूर्ण केली तेव्हा तो सरकारचा अजेंडा आहे, आपण त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. आणि विषय म्हणजे केंद्राचा आहे, त्यामुळे टोल चालू का बंद हे गडकरी साहेब ठरवतील किंवा केंद्र सरकार ठरवेल.